नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज एकदम सुंदर आणि युनिक डिझाईनचं चार पदरी मंगळसूत्र बनवणार आहे. तर हे नऊवारीवर आणि साडीवर दोन्हीवर सुद्धा छान दिसणार आहे अशी ही डिझाईन आहे. तर इथे मी धागा घेतलेला आहे, हे बघा, त्याच्याने कमी जास्त करायला येतं. तर हा धागा घेतलेला आहे गोल्डन, त्यानंतर मणी घेतलेले आहे ते छोट्या साईजचे, मोठे मणी गोल्डन आणि काळे मणी मीडियम साईजचे घेतलेले आहेत. बघा, इथे मी चार पदर घेतलेले आहेत आणि जे ओपन पदर होते ना तिथे मी अशी गाठ बांधून घेतलेले आहे. तर ही आपल्याला हे चारही पदर पकडून आपल्याला हे जो धागा घेतलेला आहे हा गोल्डन त्याच्यामध्ये टाकायचा आहे. कोणत्याही एका पदरामध्ये ह्या काळा धागा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, इथे गाठ मारलेले आहे त्याच्यामुळे ते सहज येतं आपल्याला टाकायला. त्यानंतर याचे असे चार पदर एका साईडला डिवायडेड करायचे, म्हणजे आठ पदर आहेत तर एका साईडला चार आणि एका साईडला चार असं करून आपल्याला असा फासा टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता चारही पदरांना सुया बांधून घ्यायच्या आहेत. ते आता हे चारही पदर अलग करायचे आहेत. आता मागच्या साईडला ना आपल्याला हे चारही पदरांच्या चार सुया पकडायच्या आहेत आणि मोठ्या साईजचे मणी आहेत ना ते ओवून घ्यायचे आहेत. तर आता होल मोठा असल्यामुळे चारही सुया एकदम जातात. असे आपल्याला थोडेसे मागच्या साईडला मणी ओवून घ्यायचे आहेत. आता हे मोजून टाकले तरीसुद्धा चालतील, कारण मोठे मणी पटापट आपल्याला मोजायला येतात. हे बघा, आता मी हे अठरा मणी ओवून घेतलेले आहे ते. आता हे कमी जास्त करायला येतो इथे मणी असल्यामुळे, त्याच्यामुळे आता पुढे आपल्याला डायरेक्ट चारही पदरांमध्ये डिझाईन बनवायची आहेत. आणि मणी बघा किती सुंदर आहेत, शिंगल बिंदी आहे त्याच्यावर, असे फिरले की एकदम ते चमकतात आणि छान पण दिसतात. तर आता प्रत्येक पदर आपल्याला अलग करून घ्यायचा आहे.
आता इथे सुरुवातीला एक काळा, त्यानंतर गोल्डन. तुम्ही इथे कलरफुल मणीसुद्धा यूज करू शकता. मी काळे घेतलेले आहेत. तुमची साडी जशी मॅचिंग असेल तसे सुद्धा मणी यूज करू शकता तुम्ही. हल्ली कसं खूप मॅचिंग चालतं, तर तुमची साडी जशी असेल ना तसे मणी इथे ह्या काळ्या मण्यांऐवजी दुसरे टाकू शकता तुम्ही. आता असे आपल्याला पहिला एक एक पदर कंप्लीट करून घ्यायचा आहे. आता इथे हे बघा पहिल्या पदरामध्ये कंप्लीट झालेला आहे ओवून. आता दुसऱ्या पदरामध्ये आपल्याला सेम तेवढेच घ्यायचे आहेत. जेवढे ह्या पदरामध्ये आपण ववले असतील ना तेवढेच बरोबरीने ह्या पदरामध्ये घ्यायचे, म्हणजे ते बरोबर सारखे येतील. आता हे बघा दुसरा झालेला आहे. आता तिसऱ्यामध्ये आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहेत. तर सेम एवढेच टाकून घ्यायचे आहे ती. आपण जेवढे पदरामध्ये ववलेले आहेत ना सुरुवातीचे तेवढे मी बरोबर केलेले आहे दुसऱ्या पदरचे. आता तिसरा ववायचा आहे आपल्याला. हे बघा आता तीन पदर आपले कंप्लीट झालेले आहेत आणि चौथ्यामध्ये पण आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहेत. आता हे बघा इथे चारही पदर आपले कंप्लीट झालेले आहेत आणि सारखेच हे बघा सारखेच मणी टाकलेले आहेत. आता हे मी मोजून नाही घेतलेले, तर पहिल्या पदरामध्ये आपण जेवढे वाहू ना तुम्हाला जेवढे योग्य वाटतात तेवढे घ्यायचे आहेत आणि मग बाकीच्यांना पण तेवढेच वाहायचे आहेत. आता चारही सुया एकत्र पकडून आपल्याला परत जे अठरा मणी वाहले होते ना गोल्डन मोठे ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता हे बघा इथे मी अठरा मणी टाकून घेतलेले आहे. इथे अठरा होते, इथे ह्या साईडला पण आपल्याला सेम मणी टाकायचे आहेत. आणि आता आपल्याला ह्या चारही ज्या सुया आहेत ना, हा जो दुसरा पदर होता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्या साईडला व्यवस्थित काढायच्या आणि पदर व्यवस्थित खेचून घ्यायचा आणि मग आपल्याला हे जो थोडासा भाग आहे सुयांचा तो कापून टाकायचा आहे आणि गाठ बांधायला पुरता आपल्याला इथे धागा ठेवायचा आहे. तर व्यवस्थित असं पकडून गाठ बांधायची आहे. तर अंगठ्यामध्ये ठेवायचा आणि मग गाठ बांधायची आहे, म्हणजे व्यवस्थित मारता येते. आणि अशी खेचून घ्यायचा म्हणजे अंतर पडत नाही जास्त. हे बघा एकदम धागा खेचून आलेला आहे. परत ती एक दोन गाठी मारायच्या आहेत.
आता इथे मी दोन मारले आहेत आणि खूप असं धागा ओढून घ्यायचा आणि उरलेला धागा आपल्याला थोडंसं लांबून कापून आणि आता हे जे आपण पदर बांधले होते ते असे चिपकवून थोडंसं असं प्रेस करून इथपर्यंत असं आणायचं आहे. तर आता मी हे चिपकवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला, म्हणजे त्याला व्यवस्थित फिनिशिंग येईल. हे बघा, आपलं सुंदर असं डिझाईनमध्ये पेशवाई हार आपण नाव देऊया त्याला, सुंदर चार पदरी बनवलेला आहे. तर कसा वाटला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, मला कमेंट करा आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.